धाकटी कळवण गावातील शेतकरी युवक रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याच्या प्रकरणाने शनिवारी मोठे वळण घेतले आहे. कुटुंबियांच्या संशयामुळे सुरू झालेलं ठिय्या आंदोलन आज हिंसक वळणावर आले. कुटुंबीय आणि गावकऱ्यांनी कळवण पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले असता जमाव संतप्त झाला. काही वेळातच आंदोलकांनी पोलीस ठाण्यावर धडक मारत दगडफेक सुरू केली. संतप्त जमावाने पोलीस ठाण्याच्या परिसरातील वाहनांच्या काचा फोडल्या. बेपत्ता युवक दुसऱ्याच्या शेतात मजुरीसाठी गेलेला होता, मात्र परत न आल्याने संशय वाढला. कुटुंबियांचा ठाम आरोप आहे की संबंधित शेतकऱ्यांनी त्याचे अपहरण करून घातपात केला आहे. त्यामुळे त्यांनी आरोपीवर अपहरणाचा तसेच ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या दगडफेकीत काही पोलीसही जखमी झाले असून घटनेचे वृत्तांकन करणारे मराठी केसरी न्यूजचे संपादक दीपक सोनवणे यांना डोक्यात गंभीर मार बसला असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. कळवण पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी प्राथमिक तपास सुरू असून लवकरच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल असं सांगण्यात आलं आहे. या घटनेनंतर मात्र परिसरात तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.